प्रसारित करत आहोत डॉक्टर बी एम हिर्डेकर लिखित पाषाण पालवी या आत्मचरित्राचं क्रमशः वाचन. वाचक स्वर आणि सादर करते प्रवीण चिपळूणकर. श्रोते हो, एका हॉटेलमधल्या नोकरीतल्या अनुभवावरून पगारासाठी इतर ठिकाणी नोकरीसाठी सरांनी केलेले प्रयत्न, भाषेच्या अडचणींमुळे आलेली निराशा, पण तरीही प्रयत्न करत ट्रान्सपोर्ट कंपनीत मिळालेली नोकरी, तिथले अनुभव आणि त्याच जोरावर भेटलेल्या ग्राहकाकडून चांगल्या पगाराची नोकरी देण्याची त्यांची तयारी, हे सर्व हिर्डेकर सरांचे अनुभव आपण गेल्या भागात जाणून घेतले. यातलेच आणखीही काही अनुभव आणि नंतर एका महाविद्यालयात मिळालेल्या नोकरीमुळं आयुष्याला मिळालेलं निराळं वळण याविषयी आजच्या भागात आता आपण जाणून घेऊया.
किर्लोस्कर घाडगे पाटीलमध्ये पांगेसाहेबांचं छळसत्र सुरूच होतं. स्पेलिंग चुकलं, वाक्य चुकलं, फायलिंग पंचिंग हे चुकलं, टाचणी लावायला चूक झाली तर फायली फेकणं, पंधरा ते वीस मिनिटं सलग दररोज किमान दोघा तिघांना झापणं. आमच्यापैकी काही लोक वेडे झाले, काहींनी नोकऱ्या सोडल्या. मी मात्र इंडस्ट्रीतच काम करायचं म्हणून ठाम होतो. एक दिवस माझे मित्र टी एल पाटील यांच्या खोलीवर सगळे मित्र गप्पा मारत बसलो होतो. तिथं फॅमिलीवरून राहणारे, शिक्षण खात्यात काम करणारे एक सद्गृहस्थ बी एम पाटील आले. आमच्या गप्पा सुरूच होत्या. मी के जी पीमधील गमती जमती सांगत होतो, तेही ऐकून घेत होते. तेव्हा म्हणाले, अहो एवढा त्रास करून घेण्यापेक्षा शिक्षक व्हा ना. मी म्हटलं, नाही, मला शिक्षक व्हायचं नाही. तेव्हा पाटील साहेब म्हणाले, अहो तिथं त्या कंपनीत तुम्हाला किती पगार मिळतो? दोनशे पन्नास, बस एवढंच ना? अहो सेकंडरी टीचरना सुद्धा याच्यापेक्षा दुप्पट पगार आहे. दुप्पट म्हणजे जवळजवळ पाचशे रुपये. हे ऐकल्यानंतर मात्र मी बेत बदलला. पाटील साहेब म्हणाले, अहो तुमचा इंग्लिश विषय आहे, शिवाय सेकंड क्लास, अहो लोक मिळत नाहीयेत शिकवण्यासाठी. मी म्हणालो, लगेच कुठं नोकरी मिळेल का? तेव्हा ते म्हणाले, थांबा, मी चिठ्ठी देतो, उद्या ही चिठ्ठी घेऊन तुम्ही पडळला जा, मुख्याध्यापक गायकवाड सरांना भेटा, ते मुलाखत घेतील. बी एम पाटील सरांकडून चिठ्ठी घेऊन मी दुसऱ्या दिवशी सकाळी एसटीनं पडळला पोहोचलो. पूर्ण शाळा एका वाड्यात भरली होती. वाड्यातच ऑफिस आणि वाड्यातच वर्ग. ऑफिसमध्ये सुरेश पाटील आणि डी टी धनगर नावाचे क्लार्क होते. त्यांना मी सांगितलं, बी एम पाटील साहेबांच्याकडून आलोय, मला मुख्याध्यापक सरांना भेटायचंय. तेवढ्यात तिथं मुख्याध्यापक गायकवाड सर आले. त्यांचा चेहरा, आत येण्याची स्टाईल हे बघून मला वाटलं हेच सर असावेत. मी उठून उभा राहिलो. म्हटलं, नमस्कार सर.
बसा बसा, कोण तुम्ही, काय काम होतं? त्यावर मी म्हणालो, सर मी बी एम पाटील सरांकडून चिठ्ठी घेऊन आलोय. ते म्हणले, कुठे आहे चिठ्ठी? मी चिठ्ठी सरांकडे दिली. बी एम पाटील साहेब पडळचेच, हायस्कूलचे मार्गदर्शक असल्यासारखेच. सरांचा मूडच बदलला. त्याने मला विचारलं, तुमचं गाव कुठचं? तर मी म्हटलं, बाजार भोगाव. छान, अरे मग आमच्याच तालुक्यातले की. चला मग आता तुमची मुलाखत घेऊया. आधी पाठ घेणार की तोंडी मुलाखत घेऊया? मी तर संभ्रमातच पडलो. मी पाठाची थोडीशी तयारी केली होती. मग आम्ही ऑफिसच्या मागे असलेल्या आठवीच्या वर्गावर आलो. तिथं पाठाची मुलाखत सुरू झाली. मी शिकवायला सुरुवात केली. सर मागच्या बाकावर जाऊन बसले. आणखी एक शिक्षक होते. नंतर कळालं की ते इंग्रजीचे कुलकर्णी सर होते. मला शिकवण्याचा गंधसुद्धा नव्हता, पण लगेचच मला इंग्रजी शिकवणारे सगळे सर आठवले. Manire sir, Sapre sir, Kulkarni sir. आणि माझ्या अंगात उत्साह संचारला. माझा जोर वाढला. पस्तीस मिनिटांचा तास, अडचणीचा वर्ग, मला तर घाम फुटलेला. चला थांबा आता, सर म्हणाले. मी पुन्हा ऑफिसमध्ये आलो. मुख्याध्यापक म्हणाले, बरा घेतला तास तुम्ही, नुकतेच ग्रॅज्युएट झालाय, अनुभव नाही तरी पण ठीक आहे. बरा, चांगला, उत्तम यातले बारकावे मला कळत नव्हते त्यावेळी, पण मी शिकवू शकतो असं पहिल्याच तासानंतर मला वाटायला लागलं. पांगे साहेबांच्या प्रभावामुळं आता मला थोडंफार इंग्रजी बोलण्याचं धाडस आलं होतं. त्यानंतर तोंडी मुलाखत सुरू झाली. बरीच प्रश्नोत्तरं झाली. गायकवाड सरांच्या चेहऱ्यावरचा आनंद मला दिसला आणि ते तिथंच मला म्हणाले, आम्हाला तात्काळ एका उत्तम इंग्रजी शिक्षकाची गरज आहे, तेव्हा तुम्ही उद्याच कामावर हजर व्हा. हो सर, मी पटकन बोलून गेलो. आणि असं म्हणून पडळ गावापासून माझा शिक्षण क्षेत्रात प्रवेश झाला. मुख्याध्यापक गायकवाड सर साधे वाटले. त्यांचं मराठी आणि इंग्रजी उत्तम होतं. शिकवणं आनंददायी असतं हे मला तेव्हा कळालं आणि आत्मविश्वाससुद्धा वाढला. एकोणीसशे शहात्तर सत्याहत्तर या वर्षभराच्या कालावधीत उत्तम शिकवण्याचा मी प्रयत्न केला. स्टाफमध्ये खूपच खेळीमेळीचं वातावरण होतं. गायकवाड सर इंग्रजी आवडणारी व्यक्ती होती. थोडे नातेसंबंध असल्यामुळे बरं वाटत होतं आणि शिकणारी मुलं गरजू होती. वर्ष संपत असताना मुख्याध्यापकांनी सांगितलं, हिर्डेकर तुम्ही चांगलं शिकवताय, इंग्रजीसुद्धा चांगलं आहे, व्याकरण चांगलं करा, तुमची नोकरी संपते आता, तुम्ही बी एड केल्याशिवाय तुम्हाला आम्हाला कायम करता येणार नाही, पण काळजी करू नका, आमच्या शिफारशीवर बी एड करा आणि परत इथंच या.
सर्व सहकाऱ्यांच्या मदतीनं एस एम टी टी या विद्यापीठातील नंबर एकच्या बी एड कॉलेजमध्ये मला प्रवेश मिळाला. विद्यावेतनासह शिकलो आणि पुन्हा पडळच्याच शाळेवर दाखल झालो. बेसिक रुपये तीनशे पासष्ट. अप्रशिक्षित होतो. आता मी प्रशिक्षित शिक्षक झालो होतो. उद्योग जगताचा निरोप घेऊन मी शिक्षण क्षेत्रात प्रवेश केला होता. अप्रशिक्षित शिक्षकाचा मी आता प्रशिक्षित शिक्षक झालो होतो. आजन्म शिकवण्याचा जणू मला आता परवानाच मिळाला होता. अप्रशिक्षित पगार रुपये चारशे सव्वीसच्या दरम्यान होता. बी एडमुळं तो पाचशे ते सहाशे रुपये झाला. शिवाय नियमित नेमणूक, अर्थात इंडस्ट्रीत साहेब व्हायचं सोडून द्यावं लागलं, पण शिकवणं आता आवडू लागलं होतं. शिकणं आणि शिकवणं या दोन्ही उच्च कोटीच्या देणग्या फक्त मानव प्राण्यालाच मिळालेल्या असाव्यात. माझ्याबरोबर बी एडला असलेले मित्र M L Patil, Yadav sir, Ram Patil, S G Patil दिवसभर मनापासून शिकवायचो. सकाळी नदीला जाऊन पोहण्यापासून दिवस सुरू व्हायचा, तो संध्याकाळी व्हॉलीबॉलनं संपायचा. नेबापूरचे कुंभार सर हे चित्रकलेचे शिक्षक. आम्ही दोघं मिळून जेवण बनवायचो. कुंभार सरांना मांसाहाराचं वेड, अंडी मटण काही नाही मिळालं तर रात्री दिवटी पेटवून ओढ्यामध्ये खेकडे मासे धरायला ते मला घेऊन जात. ते खेकडे धरण्यात एकदम पटाईत होते. रात्री नऊ दहा वाजल्यानंतर खेकड्याचा रस्सा बनवायचा. शाळेचा टी क्लब तर फारच भारी. कुणीही काहीही खरेदी केलं, काही चांगली गोष्ट घडली तर पार्टी ठरलेलीच. नवीन बनियान आणलं तरी किमान बिस्किटं तर दिलीच पाहिजेत, असा एक अलिखित नियम होता. B H Patil sir, Jagtap sir ही मंडळी चालण्यात आणि पोहण्यात पटाईत. मनोहर मोहिते मलखांबपटू, यादव सर बॉडी बिल्डर. मुख्याध्यापकांचं कोणतंही बॉसिंग नाही, पण आम्ही प्रत्येकजण जबाबदारीनं काम करत असू. मुलांचं खूपच प्रेम आम्हाला मिळालं होतं. बी एच पाटील सर एक रांगडं व्यक्तिमत्व, सहा फूट उंची, पिळदार मिशा आणि धिप्पाड देहयष्टी. त्यांना नोकरीतून कमी करायचं ठरलं आणि काढलं सुद्धा. मी त्याच्यात भाग घेतला. तिथून लोकांसाठी पुढारीपण, कॉम्रेड व्हायची मला सवय लागली. मलाही त्यामुळे नोटीस देण्यात आली. शिक्षणाधिकारी यांच्याकडे अर्ज, विनंत्या, पाटील सरांचे पाहुणे यांच्याकडे मध्यस्थी, दबाव, सारे प्रकार झाले. पण संस्थेनं दाद दिली नाही. अतिशय सुरळीत होऊ पाहणाऱ्या गाडीला ब्रेक लागला. त्यावेळी संस्थेचं म्हणणंही बरोबर असावं. तुम्हाला आम्ही नोकरी देऊन बी एडला पाठवलं आणि तुम्हीच संस्थेविरुद्ध का भांडताय? परिणाम पडळमधून रस्त्यावर. पडळमधील वातावरण खूपच चांगलं होतं, पण पाटील सरांच्यासाठी मी भांडतोय म्हटल्यानंतर आणि संस्थाविरोधी वागतोय म्हटल्यावर मलाही नोटीस मिळाली. पन्हाळा तालुक्यातील एक अधिकारी आमच्या तक्रारीनंतर चौकशीला आले होते. तुम्ही प्रशिक्षित आहात, चांगल्या शिक्षकांना का काढताय असं म्हटल्यावर एक पदाधिकारी म्हणाले, ते एम ए करतायत, पुढं त्यांचा पगार आम्हाला परवडणार नाही.
नंतर त्या अधिकाऱ्यांनी त्यांना समजावलं, अहो पगार तर सरकार देतं. तरी संस्थाचालक म्हणाले, आम्हाला जास्त शिकलेली आणि जास्त शहाणी माणसं नको आहेत. शिक्षण क्षेत्रात नोकरीचा चांगला श्रीगणेशा झाला होता, पण ती नोकरी आता गेली होती. ज्या लोकांवर अन्याय होतो त्यांच्यासाठी भांडणं, संघर्ष करणं याची इथं सुरुवात झाली होती. आपलं आसन स्थिर नसताना सुद्धा प्रस्थापित संचालकांच्या विरुद्ध वादविवाद, हक्कासाठी भांडणं हा तसा त्या काळचा वेडेपणाच होता. पण अशी वेडात दौडण्याची जणू तेव्हा सवयच लागली. पडळ हायस्कूलमध्ये एक वर्ष अप्रशिक्षित शिक्षक म्हणून काम केल्यानंतर शाळेच्या वतीनं मला शासनमान्य बी एड कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला. श्रीमती महाराणी ताराबाई अध्यापक महाविद्यालय, शिवाजी विद्यापीठातील क्रमांक एकचं कॉलेज, राज्यात दबदबा असलेलं. महाविद्यालयाच्या प्राचार्या शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर लीला पाटील, शिक्षणशास्त्र आणि उच्च शिक्षण क्षेत्रातील नावाजलेली आणि त्यांच्या कडक शिस्तीबद्दल चर्चेत असलेली असामी. बी एडच्या अभ्यासासाठी तुमच्या पदवीच्या विषयातील एक अध्यापन पद्धती आणि दुसरी एक अध्यापन पद्धती अशा दोन मेथड्स घ्याव्या लागतात आणि तो चॉईस सहज मिळत नसे. पाटील मॅडम त्यासाठी स्वतः मुलाखती घेत. मी इंग्रजी आणि मराठी मेथडसाठी त्यांच्यासमोर मुलाखत दिली. इंग्रजीमध्ये मुलाखत उत्तम झाली. त्यावर त्यांचा शेरा होता, उच्चार अजून सुधारावे लागतील. मराठी मेथड देण्यासाठी त्या तयारच नव्हत्या. मराठी काय येते तुम्हाला? मात्रा, वृत्त, अलंकार, व्याकरण काय माहिती आहे का? असं त्यांचं म्हणणं होतं. अकरावीच्या वेळेला मला मायनेकर सर यांनी माझी उत्तम तयारी करून घेतली होती. मी मॅडमना उदाहरणासहित अलंकार सांगितले, उपमा, उत्प्रेक्षा, अर्थांतरन्यास सगळं काही. एखादी आवडती कविता म्हणून दाखवा असं म्हटल्यावर मी औदुंबर ही कविता सहज म्हणून दाखवली आणि ती मला अजूनही पाठ आहे. मॅडम खुश झाल्या, पण कोणाचीही कधीही सहजी स्तुती न करण्याबद्दल त्या प्रसिद्ध होत्या. तुमचं मराठी बरं आहे असं त्या म्हणाल्या. अकरावीला मराठीत साठ टक्के मार्क मिळवून मी वर्गात मराठीमध्ये पहिला आलो. व्याकरण, गद्य, पद्य सगळं काही उत्तम असं सांगूनही बरा आहे हा त्यांचा शेरा मला तरी बरा वाटला नाही. बी एडचं अध्यापन सुरू झालं. माझ्या एकूण शिक्षण प्रवासातील, म्हणजे जो काही माझा सात पदव्यांचा प्रवास झाला अगदी पी एच डीपर्यंतचा, त्याच्यामध्ये बी एडचं हे एकमेव वर्ष असं होतं की मी नोकरी करत नव्हतो. त्यामुळं मी खूप आनंदी होतो आणि बी एड झाल्या झाल्या नोकरी पक्की होती म्हणून निर्धास्तही होतो. या वर्षाचा खर्च मी उसनवारीवरच आणि थोड्या शिकवण्या करून भागवला.
शिक्षणशास्त्र शिकताना आपण खूप मोठं काहीतरी चांगलं शिकायला लागलोय याचा बौद्धिक आनंद होत असे. वर्गात ऐंशी विद्यार्थी, त्यातले अर्धे अधिक दहा पंधरा वर्ष शिकवून आलेले, सगळी ज्येष्ठ मंडळी, विद्यार्थिनी तशाच, जणू काकू मावशी वहिनी, फक्त काही मोजक्याच समवयस्क. कॉलेजच्या चार वर्षात आपल्या वर्गात विद्यार्थिनी आहेत याचं भानही नव्हतं, कारण कोल्हापुरात टिकणं आणि शिकणं एवढाच अजेंडा होता. मित्रमैत्रिणी जमू लागल्या. मी त्यावेळी कायम काखोटीला शबनम अडकवून बेलबॉटम घालून फिरत असे. कपडे सगळे अल्टर केलेले किंवा सारडा ब्रँड, पाच रुपये मीटर कापड घेऊन शिवलेले, म्हणजे लॉजमध्ये येणाऱ्या पुरुषोत्तम सेठ या कापड व्यापाऱ्यांनी मला खुशी म्हणून दिलेली पॅन्ट होती, कायम इनशर्ट. मला आता वाटू लागलं आता आपण कॉलेज कुमार झालोय. वर्गात शेवटच्या दोन तीन बाकावर आम्ही काही जण बसत असू, पण अध्यापनात पूर्ण लक्ष, शंका, प्रश्न, उत्तरं यात पुढाकार. आमच्या मागे बसणारे काही जण आपापली कामं करून फक्त झोपणं किंवा विश्रांतीसाठी तिथं येत असत. अपवाद असायचा तो फक्त व्ही एम कुलकर्णी सरांचा आणि प्राचार्य पाटील मॅडम यांच्या तासाचा. अभ्यासाचा रगडा, पाठांची धांदल, पाठाची टाचणं तपासून घेणं अशा अनेक गोष्टी, त्यातूनही भटकणं, कट्ट्यावर गप्पा मारणं आणि हॉटेलमधल्या चर्चा, सगळं काही सुरू होतं. अध्ययन सुरू असताना भेटलेली मंडळी आजही जशीच्या तशी अगदी स्मृतिपटलावर कोरली गेली आहेत. त्यामध्ये शैक्षणिक तत्त्वज्ञान आणि इंग्रजी अध्यापन पद्धती शिकवणारे doctor V M Kulkarni sir हे अगदी एकोणीसशे एकोणऐंशी पासून ते दोन हजार वीस पर्यंत संपर्कात होते. सरांचा तास म्हणजे वर्गात कमालीची शांतता, कुणीही हू की चू नाही, कसली गडबड नाही, गोंधळ नाही. पाश्चात्य आणि पौर्वात्य शिक्षण तज्ज्ञ आणि शैक्षणिक तत्त्वज्ञान, त्यामधील सर्व वाद, विचार प्रवाह, तसंच गांधीजी, रवींद्रनाथ टागोर, विवेकानंद हे पौर्वात्य शिक्षणतज्ज्ञ आणि Pestalozzi, John Dewey, Froebel, Rousseau हे पाश्चिमात्य शिक्षणतज्ज्ञ किंवा तत्ववेत्ते हे सगळं ते शिकवत होते. सरांचा आवाज खणखणीत, उत्तम उच्चार आणि अभ्यासपूर्ण विवेचन. त्यांनी शिकवलेले रुसोचे आणि ड्युईचे विचार जसेच्या तसे आज एवढ्या वर्षानंतर सुद्धा माझ्या स्मरणात अजून कायम आहेत. त्यावेळी कॉलेजमधील छान पेहरावा टकाटक असणारे सर म्हणून आम्हाला ते आवडायचे. व्ही एम कुलकर्णी सरांच्या व्यक्तिमत्वाची छाप आणि अमिट ठसा माझ्या संपूर्ण जीवनावर आहे. शिक्षण म्हणजे भावी जीवनाची तयारी नसून सारं जीवनच शिक्षण आहे, हे जॉन ड्युईचं तत्वज्ञान ते आम्हाला समजावून सांगायचे. आगीनं बोट पोळलेलं मूल आगीला भीतं, हे रुसोचे विचार ते सुद्धा आम्हाला ते पटवून द्यायचे. ही सारी वाक्य ज्या आवेशानं ते म्हणत ती कायमची मेंदूत कोरली गेली आहेत. इथून पुढच्या आयुष्याला तत्वज्ञान या विषयानं अगदी व्यापून टाकलं होतं. अगदी मोजक्या मुलांनी इंग्रजी माध्यमातून परीक्षा दिली, त्यात मीही होतो. तत्वज्ञान विषयात एका चाचणीला शंभरपैकी पंच्याहत्तर गुण मिळाले होते.
तो पेपर सरांनी वर्गात दाखवला होता आदर्श उत्तरपत्रिका म्हणून. जेम्स रॉस, जॉन ॲडम्स आणि रुसोचं एमिल अनेक इंग्रजी पुस्तकं या काळात मला वाचायला मिळाली. अल्बर्ट कामूची आउटसाइडर, प्लेग, रिबेल, ग्रेसच्या कविता, पेस्टॉलॉजी, जॉन ड्युईची पुस्तकं अशा तत्वज्ञांची सरांनी ओळख करून दिली. ती मैत्री अजूनही कायम आहे. रसेल, कामू, ग्रेस अधूनमधून वाचल्याशिवाय चैनच पडत नाही. मनाची मशागत सुरू होते. आपण बौद्धिक उंचीवरचं काहीतरी करतोय असं वाटायचं. खूप आनंद व्हायचा. शबनममध्ये एक दोन तरी पुस्तकं असायचीच. कॉलेजची लायब्ररी प्राचार्य मॅडमनी खूपच समृद्ध करून ठेवली होती. मॅडम आणि कुलकर्णी सर यांच्या अध्यापनातून अनेक संदर्भ येत असत. ती पुस्तकं मी शोधून वाचत असे. वर्गात शिक्षकांचे आदर्श, नमुना पाठ असताना प्राचार्य मॅडम अनेक प्राध्यापकांच्या फिरक्या घेत असत. कुलकर्णी सरांच्या बरोबरच चोपडे मॅडमसुद्धा इंग्रजी अध्यापन हा विषय घेत असत. त्या अतिशय प्रेमळ मातृहृदयी प्राध्यापिका होत्या. आम्ही त्यांना आईच म्हणत असू. बापट मॅडम उत्तम मराठी शिकवायच्या. Shete sir, Naik Navare sir, Swami sir अशी अनेक प्राध्यापक मंडळी चांगलं शिकवत होती. पण लक्षात राहिलेले आणि दीर्घकाळ नातं राहिलेले म्हणजे कुलकर्णी सर, पाटील मॅडम आणि चोपडे मॅडम. प्राचार्य मॅडम नेहमी म्हणायच्या, माझ्या महाविद्यालयात फक्त गॅलरीतून फिरलात तरी तुम्ही बी एड व्हाल, पण मला तुम्हाला वेगळे, संवेदनशील आणि उपक्रमशील शिक्षक बनवायचं आहे. हे कॉलेज म्हणजे खूप मोठ्या नावाजलेल्या शिक्षण तज्ज्ञांनी योगदान दिलेलं कॉलेज होतं. शिक्षणशास्त्राची प्रयोगशाळाच जणू. या चमूमध्ये आगरकर नावाचे एक शिक्षक होते. ते शैक्षणिक साधनं म्हणजे टीचिंग एड्स या विभागाचे प्रमुख होते. प्रत्येक मुलाचं नाव अगदी तोंडपाठ आणि कोणी काय किती साहित्य नेलंय ते लेजरमध्ये न पाहता सांगायचे. अजब माणूस. दिसायला पु ल देशपांडेच, अगदी चष्म्यासह. आणि दुसरे म्हणजे ग्रंथपाल जोशी सर. सगळ्या पुस्तकांची जंत्रे अगदी तोंडपाठ.
श्रोते हो, आपण ऐकत आहात डॉक्टर बी एम हिर्डेकर लिखित पाषाण पालवी या आत्मचरित्राचं क्रमशः वाचन.
या कॉलेजमुळे माझ्या आयुष्याला कलाटणी मिळाली. मी पहिल्यांदाच अनेक स्पर्धांमधून भाग घेतला. हस्ताक्षर स्पर्धा, इंग्रजी शुद्ध लेखन, काव्यलेखन, काव्यवाचन या सगळ्या स्पर्धात मी वर्गात दुसरा असे. आपल्याकडे अनेक प्रकारच्या क्षमता आहेत हे पहिल्यांदाच लक्षात आलं. उत्साह होताच, तो वाढत राहिला. कॉलेजमध्ये तोपर्यंत शबनमवाले हिर्डेकर बरेच प्रसिद्ध झाले होते. पहिल्या सत्रात मी खोलीवरच राहत होतो. पाठीमागे बसणाऱ्या लोकांच्यात असल्यामुळं मॅडमने एकदा खडसावून सांगितलं, पुढे बसा आणि हॉस्टेलमध्ये राहायला या. त्याप्रमाणे मी हॉस्टेलवर स्थलांतर केलं.
वर्गात काही चांगल्या मैत्रिणीसुद्धा भेटल्या, मित्र भेटले, ज्यांचा आवर्जून उल्लेख करावा असे म्हणजे Jaysingrao Jadhav sir, Appa Khot, D H Kulkarni ही मंडळी अजूनही संपर्कात आहेत. जाधव सर छान सुखी कुटुंब, दादा वहिनी. सरांचं त्यावेळी लग्न झालेलं नव्हतं. सगळी कशी देव माणसं. टेंबलाई फाटकाजवळ हॉस्टेल, तिथून जाधव सरांच्याकडे अधूनमधून मी जेवायला जायचो. आमचा तिघा चौघांचा ग्रुप होता. कधी कधी बाहेर रेस्टॉरंटमध्ये कटवडा भजी खाण्यासाठी जायचं. हॉस्टेलमध्ये गेल्यावर अभ्यासाला सुरुवात झाली, पण जोर नव्हता. पण फर्स्ट क्लास मिळवायची मात्र जिद्द होती. समोरच्या बाकावर बसणारी मंडळी पिंपळे सर दहा वर्षांनी सिनियर, टी व्ही कुलकर्णी, छाया पाटील ही फर्स्ट क्लासमधली ठरलेली नावं. त्यातल्या काही जणांची टिप्पणी असायची, मागच्या बाकावर बसून प्रथम वर्गात येता येत नाही. प्राचार्य मॅडम हॉस्टेल परिसरातल्या बंगल्यातच राहत. एकदा सकाळी फिरायला जाताना मॅडम भेटल्या. मला म्हणाल्या, काय हिर्डेकर, कशी चालली तयारी? मी म्हटलं, सुरू आहे मॅडम, फर्स्ट क्लास मिळेल. फर्स्ट क्लास असा जाता जाता मिळत नाही बरं का, खूप तयारी करावी लागेल. माझ्या समोरच तुमची खोली आहे. हॉस्टेलमध्ये नसलेले लोकसुद्धा तुमच्याकडे येतात. अभ्यासापेक्षा गप्पाच चाललेल्या दिसतात. हम्म, तेव्हा जरा गंभीर व्हा, असं त्यांनी मला बजावलं. तिथून पुढं खरंच अभ्यासाविषयी मी गंभीर झालो. खोलीत अभ्यासाचं वातावरण सुरू झालं. एम एल पाटील आणि मी, कधीकधी समोरच्या खोलीतले पाटील आणि दिवटे यायचे. बाहेरून जाधव सर नियमित यायचे. शिक्षणशास्त्राच्या सर्व व्याख्या, विचार भिंतीवरून छतापर्यंत लिहून काढले. संख्याशास्त्राची सूत्र भिंतीवर, तत्ववेत्ते त्यांची वचनं भिंतीवर, प्रत्येक पेपरची तत्वज्ञान, मानसशास्त्र, मूल्यमापन यांची जय्यत तयारी नोटसह ऐंशी विद्यार्थ्यांपैकी जवळजवळ साठ पासष्ट विद्यार्थ्यांच्या हातात मंबा कुंडलेंचं तत्वज्ञानाचं पुस्तक असायचं. माझ्याकडे जेम्स रॉस, जॉन ड्युई आणि मन यांची मानसशास्त्राची पुस्तकं होती. खूप आणि शिस्तशीर अभ्यास केला आणि चौसष्ट टक्के मार्क मिळवून मी पहिला वर्ग मिळवला. प्राचार्या लीलाताईंचं प्रशासन म्हणजे कठोर शिस्त, हजेरी, प्रात्यक्षिकं, कामकाज, परीक्षा सगळं काही वेळेवर. वर्षाच्या सुरुवातीला नियोजन प्रत्येकाच्या हातात आणि सर्व काही त्याप्रमाणेच घडणार. गॅदरिंगचे पाहुणेसुद्धा ठरलेले असायचे. लीलाताई म्हणजे एक प्रसिद्ध शिक्षणतज्ज्ञ आणि कठोर प्रशासक यांचा सुरेख संगम होता. कॉलेजवरच्या प्रेमापोटी त्यांनी अनेक बढतीच्या संध्या नाकारल्या.
शिकणाऱ्या मुलांवर आणि शिकवण्यावर त्यांचं प्रचंड प्रेम, निष्ठा, स्वच्छ प्रशासन. आम्हाला त्यावेळी मासिक ऐंशी रुपये विद्यावेतन मिळत होतं. ते वेळेवर मिळायचं. कॉलेजच्या लोखंडी जिन्यावरून आत गेल्यावर आम्ही ज्ञानमंदिरात आलो आहोत असंच वाटायचं. लीलाताई स्पष्टवक्तेपणाबद्दल प्रसिद्ध होत्या. स्वतः वर्गात आनंदानं शिकवायच्या. बहुधा पांढरी साडीच नेसायच्या. त्यांचं व्यक्तिमत्व अगदी उत्साही होतं. दिसणं आणि वावरणं भीतीयुक्त असायचं. दुपारच्या सुट्टीत किंवा संध्याकाळी बहुतांश सगळे प्राध्यापक टेबल टेनिस खेळायचे. मी सुद्धा इथेच टेबल टेनिस खेळायला शिकलो. प्राचार्य मॅडम खेळताना नेहमी आक्रमक असायच्या. दिवसभरात त्यांचा उत्साह कायम असायचा. त्यांच्या स्वभावात करारीपणा होता, पण आतमध्ये एक संवेदनशील मनही होतं. महाराणी ताराराणी शिक्षणशास्त्र कॉलेजचं माझ्या आयुष्यातील योगदान कधीही न पुसणारं आहे. लीलाताई नंतर कधी कधी भेटायच्या, पण विद्यापीठातून एखादं नवं वेगळं पुस्तक वाचायला हवं असल्यास त्यांचा फोन यायचा. त्यांना एकदा जे पी नायकांचं एक पुस्तक हवं होतं. मी म्हटलं, मॅडम हो, आमच्या विद्यापीठाच्या ग्रंथालयात हे पुस्तक नाही. त्यावर त्या म्हणल्या, अरे मग कसलं तुमचं विद्यापीठाचं ग्रंथालय, दुसरीकडून मिळव, विद्यापीठातच आहेस ना. मग मी हे पुस्तक गारगोटीच्या परुळेकर ग्रंथालयातून आणून त्यांना घरपोच केलं. त्या नियमितपणे युनिव्हर्सिटी न्यूज वाचायच्या. आयुष्यात अशा व्यक्ती काय काय देऊन जातात आपल्याला. बी एडच्या एका वर्षानं मी पूर्ण बदलून गेलो होतो. अजून रुसोची विचारधारा, don't teach them virtues, keep them away from vices, take them to nature, away from society. बालकाला गुण शिकवू नका, त्याला दुर्गुणांपासून दूर ठेवा. बालकांना समाजापासून दूर निसर्ग सान्निध्यात शिकायला पाठवा, असा त्याचा अर्थ. जॉन ड्युईचा कार्यवाद, प्रकल्प पद्धती अजूनही हे सगळं आवडतंच आहे. टागोरांचे अंतःकरण, आत्म्याचे आणि वैश्विक शिक्षण, गांधीजींची नई तालीम, जीवन शिक्षण अशा सर्वांचा प्रचंड आजन्म न पुसला जाणार प्रभाव माझ्यावर कायम आहे. एका वर्षामध्ये ठामपणे प्रशासन राबवणारं प्राचार्य पाटील मॅडम यांचं नेतृत्व आणि त्यांची टीम विद्यार्थ्यांच्यामध्ये किती आमूलाग्र बदल घडवू शकते याची मला साक्षात प्रचिती आली. पुढे या सर्वांचा चिरंतन शिदोरी म्हणून मला खूप उपयोग झाला आणि अजूनही होतोय. एकूण महाराणी ताराराणी बी एड कॉलेजनं सगळ्या प्रकारे मला शहाणं केलं आणि उत्तम अध्ययन अध्यापन करण्यासाठी ज्ञानदानाच्या दिशेने मी मार्गस्थ झालो. शिक्षणशास्त्र शाखा शिक्षकाला सर्वांगाने घडवते. फक्त घेणाऱ्यानं किती घ्यावं हे ठरवलं पाहिजे आणि नंतर किती आणि कसं द्यायचं हे सुद्धा ठरवलं पाहिजे. मी कॉलेज सोडतानाच निर्धार केला होता की भरपूर घेतलं आहे, आता अखंड देतच राहायचं आणि आजन्म शिकतच राहायचं.
शिक्षणशास्त्र ही एक प्रतिष्ठित ज्ञानशाखा होती. त्यावेळी या विषयातील M Ed, P H D या पदव्या घेतलेल्यांना शिक्षण तज्ज्ञच समजलं जायचं. पुढे बी एड आणि एम एडची कोर्स असणारी अनेक महाविद्यालये सुरू झाली. मोजके अपवाद वगळता बऱ्याचशा महाविद्यालयांचा दर्जा हा टिकून राहिला नाही. एकूणच काय तर शिक्षण हा विषय आपल्या देशात प्राधान्याचा विषय नाही असं मला जाणवलं.
डॉक्टर बी एम हिर्डेकर लिखित पाषाण पालवी या आत्मचरित्राचं क्रमशः वाचन आत्ताच आपण ऐकलत. निर्मिती सहाय्य अमृता खानोलकर, सादर करते प्रवीण चिपळूणकर.